नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Uddhav Thackeray यांनी शंकराचार्यांचे पाय पुसले, त्यांच्या पाय धुतले त्यांच्या मातोश्रीवरती, त्याच्यावरती जे सगळं वादंग निर्माण झालं, वादंग म्हणण्यापेक्षा चर्चा झाली. आमच्याकडे पण दोन फार चांगले व्हिडिओ sushil kulkarni ंनी केलेले आहेत, बाकी पण फार चांगले व्हिडिओ या निमित्तानं आलेले आहेत, जरूर बघा. पण हे असं त्यांना का करावं लागलं त्याची जरा कारण मीमांसा तुमच्यासमोर ठेवायची आहे. दोन ह्याच्यातले मुद्दे आहेत. एक, स्वतः उद्धव ठाकरेंची जी मजबुरी आहे ती लक्षात घ्या आणि दुसरी स्वतः शंकराचार्यांची काय मजबुरी ती पण लक्षात घ्या. पहिले मी तुम्हाला शंकराचार्यांचा मुद्दा समोर ठेवतो. राम मंदिरचं जे आंदोलन 1990 पासून सुरू झालेलं होतं, आंदोलन आधीच सुरू झालेलं होतं, खरं तर शेकडो वर्षांचं आहे ते, पण अडवाणींनी रथयात्रा काढली आणि त्याला जी चालना मिळाली त्याहीपेक्षा त्याला एक राजकीय यश मिळालं. त्या आंदोलनाच्या नंतर, रथयात्रेच्या नंतर, खरं तर 89च्या निवडणुकीतच तो मुद्दा काहीसा तापलेला होता, पण प्रत्यक्ष जरी फार समोर आला नसला तरी, आणि 85 जागा निवडून आल्या होत्या भारतीय जनता पक्षाच्या, आणि त्याच्यामुळे ती एक मोठी राजकीय ताकद हे कळलं होतं. त्याच्यानंतर तर कायमस्वरूपी जागा वाढतच गेल्या. म्हणजे राम मंदिराचं जे आंदोलन 1990च्या रथयात्रेपासून सुरू झालं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात राजकीय सगळं बाजूला ठेवून हिंदू समाजातले, सनातन ह्याच्यातले जे सगळे वेगवेगळ्या ठिकाणचे साधू संन्यासी, शंकराचार्य, पीठाधीश्वर होते, सगळ्यांनी एकमुखाने या आंदोलनाला पाठिंबा दिला होता, भाजपला पाठिंबा दिला होता असं मी म्हणत नाही, जरी तसं वरकरणी दिसत असलं तरी. काही साधू संत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये उमा भारतीसारखे काही जण प्रत्यक्ष राजकारणातही गेले, मोठ्या मोठ्या पदांवरती पण बसले, तो मुद्दा नाही. किंवा आता योगी आदित्यनाथ प्रत्यक्ष मुख्यमंत्री आहेत, ते मुद्दा नाही. पण बहुतांश प्रमाणामध्ये हे जे सगळे ज्यांना आपल्या सनातन परंपरेबद्दल आस्था होती किंवा ते सनातन परंपरेचाच एक हिस्सा होते, या सगळ्यांनी खुलेपणानं ह्या आंदोलनाला पाठिंबा दिला, कारण की हा त्यांच्या आस्थेचा विषय होता. नेमकं याच काळामध्ये काही हे जे सगळे साधू संन्यासी आणि स्वतःला पीठाधीश्वर मठाधिपती म्हणून घेणारे होते, त्यांना त्या तुलनेमध्ये महत्त्व न मिळाल्यामुळे त्यांची जी खदखद होती, तुम्हाला जागा काही ना काहीतरी निर्माण करायची होती. यापूर्वी सुद्धा नरसिंहरावाच्या काळात असो किंवा मनमोहन सिंगच्या काळात असो, अशा काही छोटभैया अशा सगळ्या या धार्मिक नेत्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना आशीर्वाद देणे, त्यांच्याकडून पाद्यपूजा करून घेणे, हे सगळे प्रकार घडलेले आहेत. हे आत्ता घडते असं नाही. तुम्ही त्या सगळ्यांची नावं काढून पहा, हे सगळे त्यांना या मुख्य आंदोलनामध्ये कुठलंही स्थान मिळालेलं नव्हतं किंवा त्यांना अपेक्षित असलेलं मान मरातब जे काही त्यांना पाहिजे होतं ते मिळालं नसल्यामुळे असा एक वर्ग, तो फार छोटा आहे ती गोष्ट ठीक आहे, पण असा एक वर्ग कायमस्वरूपी भाजपाच्या विरोधामध्ये जे कोणी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचणे, त्यांच्याकडून आपली सेवा करून घेणे, आपला पाठिंबा त्यांना कसा आहे ते सांगणे, किंवा अगदी आत्तासुद्धा राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा रामलल्लाच्या मूर्तीची होत असताना ज्या काही एक दोन शंकराचार्यांनी त्याच्या विरोधामध्ये मतदान केलं, मत प्रदर्शित केलेलं होतं, त्याचं किती मोठ्या प्रमाणात भांडवल केलं गेलं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ही या शंकराचार्यांची, मी तर त्यांचं नावही घ्यायला तयार नाही, ह्या शंकराचार्यांची ही जी भूमिका आहे ती त्यांच्या या अस्वस्थतेतून आलेली आहे असा मी सरळ आरोप करतो. त्यांचं जे काही स्थान आहे, त्यांना धर्मानं दिलेलं जे स्थान आहे, परंपरेनं चालत आलेलं आहे, त्या स्थानाच्या बाबतीत आम्ही नेहमीच वंदन करू. पण त्याच्यावरती बसलेला हा जो व्यक्ती आहे तो त्या परंपरेचं पावित्र्य पाळत नाही, हा तर आमचा आरोपच आहे. म्हणजे ही त्यांची बाजू झाली की त्यांना महत्त्व नाही दिलं गेलं. असे जे जे लोक आहेत ते बरोबर भाजपाच्या विरोधातला राजकीय आश्रय शोधतात आणि त्याप्रमाणे ड्रामे करतात. आपल्याकडचे फार मोठे असे लिब्रांडू पत्रकार आहेत, त्यांना अशा काहीतरी घटना पाहिजेच असतात. असे काहीतरी शंकराचार्य उटपटांग व्यक्ती जर बोलल्या तर यांना आनंदच होतो. आता दुसरीकडून तुम्ही ह्याच्यातला जो राजकीय अँगल आहे उद्धव ठाकरेचा तो एकदा समजून घ्या. उद्धव ठाकरेंनी तेव्हा जो ड्रामा केला होता की अर्धा अर्ध मुख्यमंत्रीपद मला कसं फसवलं, बंद खोलीत चर्चा केली, सगळे ड्रामे करून झाले, 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद भोगून झालं, पोराला तिकीट दिलं, पोराला मंत्रिमंडळात घेतलं, कॅबिनेट मंत्री केलं, आता तर स्वतःच्या PA ला मिलिंद नार्वेकरलाही आमदार करून झालं, सगळं झालं. आता त्यांच्या असं लक्षात आलेलं आहे की ज्या महाविकास आघाडीमध्ये ज्या पवारांच्या मांडीवर आपण बसलेलो आहोत, जो आपल्याला फायदा होतो असं वाटत होता तो प्रत्यक्षात आपल्यापेक्षा जास्त फायदा त्यांना आपला होतो आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले 9 निवडून आले, इतका सगळा प्रयत्न करून 18चे आपण अर्ध्यावरतीच आलो 9 वरती, पण उलट राष्ट्रवादी 5चे 8 झाले आणि काँग्रेसवाले 1चे तर सरळ 13 झाले आणि आपले 3 13 वाजवले. म्हणजे 13 आणि 8 आणि 1 अपक्ष त्यांच्याबरोबर जो की अधिकृत शिवसेनेच्या उमेदवाराला पाडून निवडून आलेला आहे, अशी ती जी संख्या गोळा झालेली 22 तिकडं, आणि आपले 9 म्हणजे हिंदुत्वातला एक पक्ष बाजूला होतो, त्यांच्याबरोबर जातो, बदल्यात त्यांचा फायदा होऊन त्यांचे 22 निवडून येतात आणि आपण 9 वरतीच राहतो. आणि ह्या सगळ्या भानगडीमध्ये ज्याला आपण 50 खोके एकदम ओके म्हणलो होतो, गद्दार म्हणलो होतो, सगळं म्हणलो होतो, आणि त्यांना प्रत्यक्ष त्यांचे सुद्धा 8 निवडून आलेले आहेत खासदार. ज्याच्याकडे कुठला करिश्मा नाही, ज्याच्याकडे नेतृत्व नाही, आपल्याकडे तरी बापाचं नाव आणि परंपरा असं सगळं आपण म्हणत होतो, पण प्रत्यक्षात मूळ शिवसैनिक सगळे तिकडे निवडून गेलेले आहेत आणि समोरासमोरच्या लढाईमध्ये फायदा त्यांना झालेला आहे, एकनाथ शिंदेंना. जेव्हा शिवसेना उबाठा आणि मूळ म्हणजे एकनाथ शिंदेची शिवसेना हे समोरासमोर लढाई झाली तेव्हा फायदा कोणाला झाला? मतं लोकांची शिवसेनेकडे गेली एकनाथ शिंदेच्या. हे सगळं कळल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंचे डोळे आता उघडायला लागले आहेत सर.
आणि त्यांचं असं आता मत झालं असणार आहे की आता आपल्याला परत एकदा आपला जो मूळ हिंदू मतदार आहे त्याला कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं त्याला खुश केलं पाहिजे. हे प्रत्यक्ष शंकराचार्याला बोलवायचं आणि असे हे पाय धुण्याचे आणि पायाशी बसण्याचे नाटक करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण ते आहे. आणि ह्या नौटंकीला पत्रकारांना हाताशी पकडून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी द्यायची, त्याची चर्चा करायचं कारण ते आहे. जो हिंदू मतदार, जो कट्टर हिंदू मतदार आपल्या ह्या सगळ्या हिरव्या झालेल्या सेक्युलर प्रेमामुळे आपल्यापासून दूर गेलेला आहे, तो जर आपल्याकडं कायम ठेवायचा असेल किंवा त्याच्यातला काही हिस्सा तरी, कारण की या तथाकथित सेक्युलर मतांवरती सत्ता मिळत नाही. भारतातलं उदाहरण आहे की सगळं मिळून सगळा जोर लावल्याच्या नंतर, सगळं पोलरायझेशन केल्याच्या नंतर, खोटा प्रचार केल्याच्या नंतर, संविधान खतरे में आहे, SC STचं आरक्षण निघून जाणार, सगळी बोंब केल्याच्या नंतर सुद्धा 234 जागा निवडून आलेल्या आहेत विरोधकांच्या. फक्त सत्ता आपल्याला प्राप्त होत नाही. दोन निवडणुका सरळ स्वतःचं बहुमत आणि नंतरची आताची निवडणूक काठावरती आपल्या बरोबरच्या लोकांना घेऊन का होईना पण सत्ता स्थापन करण्यामध्ये यश मिळाल्याच्या नंतर यांच्या तोंडचं पाणी आता असं पळालेलं आहे तथाकथित सेक्युलर आघाडीच्या, की आता आपण कितीही ड्रामे केले तरी आपल्याला हे मुस्लिम मतं, दलित मतं, जातीवरची विभागणी सत्ता देऊ शकत नाही. हे लक्षात घ्या, सगळ्यात मूळ मुद्दा ह्याच्यातला. ह्या सगळ्या सेक्युलरचं जे काही राजकारण चालू होतं ते सत्तेसाठी चालू होतं आणि जेव्हा प्रत्यक्ष सत्ता मिळत नाही असं लक्षात आल्याच्या नंतर जी आता अस्वस्थता त्या आघाडीमध्ये पसरली त्याचा एक बळी स्वतः उद्धव ठाकरे आहेत महाराष्ट्रामध्ये. उद्धव ठाकरेंनी पूर्णपणे युटर्न घेऊन वडिलांचा जो इतका मोठा संपन्न असा वारसा होता, हिंदुत्वाचा वसा होता, तो दिला टाकून आणि दुसऱ्याचे पाय पुसत बसले. या सगळ्यातून वेळ आता शेवटी अशी आली की तुम्हाला प्रत्यक्ष ते प्रदर्शन करावं लागतंय आता की तुम्ही कसे हिंदुत्ववादी आहात म्हणून. आमचं हिंदुत्व शेंडी जाणवायचं नाही असं म्हणत असताना ब्राह्मण असलेल्या शंकराचार्याचे तुम्हाला पाय पुसावे लागतात, पाय धरावे लागतात. हा काळानं उगवलेला सूड आहे. तुम्ही ज्याला नावं ठेवत होते, अजांच्या स्पर्धा घेत होते, टिपू सुलतानचं नाव देत होते मैदानाला, कॅलेंडर इफ्तार पार्ट्या करत होते तुम्ही सगळे. बरं, बाळासाहेबांनी अतिशय रोखठोक असं व्यवहारी हिंदुत्व मांडलेलं होतं, तेव्हा त्यांना अशा कुठल्याही शंकराचार्यांना बोलवून त्यांच्या पाद्यपूजन हे असे ड्रामे करायची गरज नाही वाटली. त्यांची जिथं श्रद्धा होती तिथं ते जात होते, अन्यथा त्यांना ही नाटकं करावी लागली नाहीत. त्यांच्यावरती लोकांचा विश्वास होता, शिवसैनिकांचा विश्वास होता, पण उद्धव ठाकरेंना आता ती करावी लागत आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे जे नाटक केलेलं आहे त्याच्यातल्या दोन्ही बाजू, शंकराचार्य त्यांची ती गरज आहे कारण की त्यांचं स्थान डळमळीत झालेलं असल्यामुळे, उद्धव ठाकरेंना गरज आहे कारण की राजकीय दृष्ट्या त्यांना तथाकथित सेक्युलर जी मत आहे त्याच्या जीवावरती सत्ता मिळेल याचा विश्वास त्यांनाच नाही सगळ्या विरोधकांचं झालेलं आहे आता.
उसंतवाणी, ज्याचे ना हिंदुत्व शेंडी जानव्याचे पाय ब्राह्मणाचे धुतो कैसे. सेक्युलर ज्याला आवडे हिरवा घरात भगवा कशासाठी. शंकराचार्य जे म्हणती स्वतःला त्याच्या पायथ्याला बसती हे. मतांसाठी आता पाहिजे हिंदुत्व म्हणून महत्व भगव्याचे. बाळासाहेबांचा विसरले वसा आता पाय पुसा भलत्यांची. धर्मबाह्य बाबी करीजो इतर अविमुक्तेश्वर साधू कैसा. कांत राजकीय ओळख आहे संत धर्मद्रोही जंत जाणावे ते, धर्मद्रोही जंत जाणावे. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक तोंडावरती आलेली आहे. लोकसभेला जे काही उसणं बळ आणलं होतं त्याच्यातून फायदा दुसऱ्यांनाच झाला हे कळल्याच्या नंतर आता यांचं अवसान गळायला लागलेलं आहे. आणि आता विधानसभेची निवडणूक लढवत असताना तुम्ही मोठे भाऊ असाल ही तर शक्यताच संपली. फारच जोर लावला तर तुम्हाला त्यांच्या बरोबरीच्या जागा मिळू शकतील लढवायला, जिंकून येणं सोडून द्या. म्हणजे काल जे भाजप बरोबर शिवसेना 25 वर्ष सडली म्हणणारे, 123-24 जागा मिळाल्याच्या नंतर सुद्धा आरडाओरडा करणारे, आज यांना लढण्यासाठी सुद्धा 90 जागा मिळतील की नाही ही शंका आहे. म्हणजे किती त्याच्यामध्ये काय हे झालेले बघा, कशा पद्धतीचं ह्यांचं सगळं घसरलेलं आहे स्थान. जेव्हा की तुम्ही सडली म्हणत होता त्या भाजपनी तुमच्या 18-18 जागा निवडून आणल्या, तुम्हाला 125च्या जवळपास जागा लढवायला दिल्या विधानसभेमध्ये, आणि आज तुम्हाला तितक्या जागा लढवायलाही भेटण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे तुम्हाला त्या हिरव्याच्या नादाला लागून जे काही गमवलंय ते परत कमवण्यासाठी बुनसे गईसो हौसे आई आतीने असं म्हणण्यासारखं आता परत हे ड्रामे करावे लागतात. इथंच नाही, गावोगावच्या मंदिरांना आता हे भेटी देतील आणि असे ड्रामे करतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.